काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक सध्या चालू आहे. प्रचाराची धामधूम प्रत्येकच पक्षाकडून चालू आहे. आपण कोतल शिवणी या गावामध्ये आहे आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा जो प्रचार आहे या गावामध्ये चालू आहे. या ठिकाणी उमेदवार आहेत, त्यासोबत पंचायत समितीचे सुद्धा उमेदवार आहेत आणि गावातील नागरिक सुद्धा या प्रचारामध्ये सक्रिय झालेले आहेत. आपण एक विचारणार आहोत काय परिस्थिती आहे, काय सांगाल, काय परिस्थिती आहे एकंदर? प्रचाराचा दुसरा टप्पा आता चालू आहे.
हे तुम्ही सगळे बघतात, शिवणी हे माझं मूळ गाव आहे, मी इथलाच रहिवासी आहे आणि मी इथं रहिवासी असल्यामुळं या शिवणीकरांचे एवढं माझ्यावर खूप मोठं प्रेम दाखवतात आणि एवढा मोठा उत्साह आहे, त्याबद्दल माझ्या गगनात आनंद माहीत. 7 तारखेला मतदान आहे, पण हे शिवणीकर म्हणतात आजच माझ्या पाठीशी तुम्ही विजयी झाला.
आजच विजय झाल्यासारखं वाटतंय का?
हो, खूप आनंदी आहे, खूप आनंदी. म्हणजे एवढा प्रतिसाद बघून या शिवणीकरांसाठी काय असं बोलावं, कारण मी ह्या गावचा रहिवासी असल्यामुळं आणि हे माझ्यासोबत माझ्यापेक्षा जास्त 10 पटीनं पळत असल्यामुळं मी यांचं कौतुक करेल तेवढं मी कमी करेल.
प्रचाराचे कुठले मुद्दे लोकांपर्यंत घेऊन जात आहात, कुठली कामं आपल्या डोक्यामध्ये आहेत, येणाऱ्या 5 वर्षासाठी आपण ते करणार आहात?
सर्वप्रथम महिलासाठी जे काही महिला बालकल्याणामधून जे काही सुविधा महिलापर्यंत पोहोचवता येईल सर्वप्रथम मी ते करेन. दुसरा मुद्दा आहे शाळेचा, जिल्हा परिषद शाळेमधल्या सुविधासाठी. तिसरा मुद्दा आहे लाईट, रस्ते, पाणी. हे तर म्हणजे सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचण्याचे हे 4, 5, 6 मुद्दे माझ्यापाशी आहेत. त्यापेक्षा सुद्धा पलीकडे मी शेतरस्ते करणार आहे, गावात अंतर्गत रस्ते असलेले त्या रस्त्याचं काम करणार आहे, गटाराचं काम म्हणजे गटाराची व्यवस्था, स्वच्छता गावाची, हे सगळ्यात मोठं प्राधान्य मी देणार आहे.
बरं, आता लोकांमध्ये जात आहात, खरं तर लोक त्यांच्या सुद्धा अडीअडचणी सांगत असतील. काय अडीअडचणी आपल्या या जिल्हा परिषद गटामध्ये आहेत?
जवळपास जिल्हा परिषदचं मतदान होऊन आज 9 वर्ष पूर्ण होऊनही आता ह्यावेळेस या शेवटच्या टप्प्यात नाविलाजानं कोर्टानं आदेश दिल्यामुळे जिल्हा परिषद इलेक्शन ह्या सरकारने लावले आणि हे 9-10 वर्षापूर्वीचा विकास फारच कमी झाला, म्हणजे विकासच दिसत नाही. विकास खुंटलाय. विकास नावाचे 2-4 मुलं हुडकून घेऊन इथं विकास दाखवावा लागला. विकास तर नाहीच कुठं, फक्त विकासाचे मुलं घेऊन दाखवावं लागलं.
नाही. व्यंकट भाऊ समोर या.
काय सांगाल, आज आपल्या गावामध्ये काँग्रेसचा प्रचार चालू आहे, कसा प्रतिसाद यांना मिळत आहे?
नक्कीच मी एवढे खात्रीपूर्वक या ठिकाणी एवढं सांगेन की मागच्या 7 वर्षाखाली ज्या जिल्हा परिषद निवडणुका झाल्या होत्या आणि त्यावेळेस या मतदारसंघाने जिल्हा परिषद सदस्य म्हणून भाजपचा उमेदवार त्या ठिकाणी निवडून दिला होता. परंतु त्या मागच्या 5 वर्षामध्ये त्या उमेदवारांनी तिळमात्रही या गावामध्ये किंवा या मतदारसंघामध्ये काम केलं नाही. जनता ह्या सत्तेला आणि ह्या लोकांना खूप त्रासलेली आहे आणि हे त्रासलेलं आपण या माध्यमातून बघत आहात की हा एवढा अफाट जनसमुदाय आज काँग्रेस पक्षासोबत आहे आणि या दोन्ही उमेदवारासोबत आहे. आणि आम्ही आश्वस्त या ठिकाणी एवढं करू शकतो की धनशक्तीच्या विरोधामध्ये ही जनशक्ती उभा टाकलेली आहे आणि शिवणीकरांचा इतिहास आहे आजपर्यंतचा की या धनशक्तीला या गावामध्ये कधी थारा भेटला नाही. भले तो कोणीही असो, किती दादागिरीचा प्रयत्न या ठिकाणी केला तरी शिवणीकर त्याला हाणून पाडतील आणि येणाऱ्या 7 तारखेच्या निवडणुकीमध्ये हे शिवणीकर असं दाखवून देतील की आम्ही काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे आणि या दोन उमेदवार पंचायत समिती आणि जिल्हा परिषद दोन्हीच उमेदवाराच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभे आहोत. आणि नक्कीच आम्ही एवढं आश्वासन या ठिकाणी मी देऊ शकतो की येणाऱ्या 7 तारखेच्या निवडणुकीमध्ये या शिवणी कोतलमधून रेकॉर्ड ब्रेक असं मतदान आम्ही कोतल शिवणीकर या ठिकाणी करून दाखवू. आणि आमचे जिल्हा परिषदेचे उमेदवार आहेत सौ मानसीताई बरुरे आणि जे आमचे पंचायत समितीचे जे श्रीमंत जाधव आहेत यांना प्रचंड अशा बहुमताने पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेमध्ये आमचा हाताचा पंजा आणि ह्या काँग्रेसचा झेंडा नक्की जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर आम्ही फडकवल्याशिवाय राहणार नाही.
शामगीर महाराजाचा सुद्धा आशीर्वाद काँग्रेसच्या पाठीमागे राहील असं आपल्याला वाटते?
नक्कीच मी 100% खात्रीने सांगतो की लोकसभेला देखील या शामगीर महाराजाच्या मंदिरामध्ये आम्ही डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेबांना या ठिकाणीच आम्ही सभा घ्यायला लावली होती आणि त्या ठिकाणी आम्ही शब्द दिला होता की शिवनी कोतलमधून आम्ही तुम्हाला प्रचंड अशा बहुमताने लीड देऊ. 276 ते 272 ते 276 मध्ये आम्ही लीड त्या ठिकाणी दिली. आणि ज्या ज्या वेळेस या शामगीर महाराजाच्या मंदिरामध्ये या काँग्रेस पक्षाचे उमेदवार त्या ठिकाणी आले त्यांच्या पाठीमागे महाराजांनी आशीर्वाद 100% दिलेला आहे आणि तो उमेदवार त्या ठिकाणी निवडून आलेलाच आहे.
आपण प्रचार करताय गेल्या अनेक दिवसापासून, कसं वाटतंय लोकांमध्ये गेल्यानंतर?
चांगलंच, म्हणजे सपोर्ट आहे लोकांचा, विश्वास आहे आम्ही काहीतरी करूत म्हणून. तर
मग आता लोक काही अडीअडचणी सांगत असतील की आपल्याला?
सांगतायत की, सांगतायत कुणाच्या पगारीच बंद पडलेत, कुणाचे रस्तेच नाहीत, काय विकास केलाय तुम्ही 5 वर्षात? आमची सत्ताच नव्हती 5 वर्षात, तर काय करायचं? आता सत्ता आमच्या हातात द्यायला तयार आहेत सगळे, तर आम्ही विकास 100% करून त्यांच्या
पहिल्यांदाच आपण घराच्या बाहेर पडलात आणि लोकांमध्ये प्रचार करता, एक उत्साह दिसून येतोय लोकांमध्ये?
हो, येतोय ना. सगळ्यांचा आशीर्वाद आहे आता पाठीशी. आणि हे तर माझं गावच आहे आता हे शिवनी, कोतल शिवनी.
कोतल शिवणी. त्याच्यामुळे लोकांचा आशीर्वाद राहील.
सर्वांचा पाठिंबा आहे भरपूर आणि सर्व सर्व हाताला मतदान करणाऱ्याची गॅरंटी देत आहेत.
हाताला मतदान करतील.
तर प्रचंड बहुमताने आता निवडून देण्याचा विश्वास त्यांनी दिलेला आहे. सर्वांचे आशीर्वाद आहेत पाठीशी.
येस.
खरं तर सत्ताधारी असं सांगतात की आम्ही विकास केला, विकास केला. खरं तर खरा विकास हे आज काँग्रेस पक्षाकडे आमच्याकडे 4-5 विकास आहेत. हा विकास हेच विकास करून दाखवतील, पण सत्ताधारी या विकासाच्या नावाकडे भकास करून दाखवलेले आज सर्व जनता या ठिकाणी जाणून आहे.
बरं बाबा, काय सांगाल, काय परिस्थिती आहे?
खऱ्या अर्थाने मी पहिल्यांदा काँग्रेस पक्षाचं अभिनंदन, आभार व्यक्त करतो, कारण पक्षाने उमेदवारी देत असताना असे दोन उमेदवार आमच्या समोर दिलेले आहेत की जे की प्रचंड लोकांमध्ये ज्या लोकांबद्दल ज्यांची तळमळ आहे, लोकांच्या चळवळीमध्ये सहभागी होणारे दोन उमेदवार पक्षाने दिली, त्याबद्दल त्यांचे आभार. आणि मी सातत्याने ह्या 7-8 दिवसामध्ये प्रत्येक गावामध्ये डोर टू डोर फिरतोय, लोकांची मतं घेतोय. त्यावेळेस मला असं दिसून आलं की ही निवडणूक लांबोटा जिल्हा परिषदेची जनतेने हातात घेतली आहे. आता उमेदवार हे लोकांपर्यंत फक्त हात जोडून जायचा विषय राहिलेला आहे, बाकी जबाबदारी इथल्या नागरिकांनी हातात घेतलेत. त्यामुळे मी 100% असं सांगेन की आत्ता आमचा लांबोटा जिल्हा परिषद गटाचा उमेदवार मानसीताई आणि श्रीमंत नाना जाधव शरूर पंचायत समितीचे उमेदवार पूर्ण तालुक्यातून सर्वात जास्त मतानं निवडून येतील अशी मला खात्री झालेली आहे.
नाना, काय सांगाल, दुसरा टप्पा आहे, लोकांचा कसा प्रतिसाद मिळत आहे आणि खरं तर आपण भारतीय जनता पार्टीमध्ये हे काम केलेलं आहे, आता काँग्रेसमध्ये काम करताय, कुठलं वेगळे पण काँग्रेसमध्ये आपल्याला दिसून येत आहे?
खरं तर दोन मुद्दे आहेत. हा दुसऱ्या टप्प्याचं आपलं प्रचार चालू आहे. आम्ही प्रमोदजी असतील, आम्ही हे सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातले. दुसरी गोष्ट, आम्हाला सर्वसामान्य शेतकरी कुटुंब असल्याने त्यांची प्रश्नाची जाण आहे. मागच्या काळामध्ये देखील आम्ही पंचायत समितीमध्ये विलासाबा असतील आम्ही काम केले. आता राहिला प्रश्न पक्षाचा. गेले अनेक वर्ष आम्ही त्या पक्षात काम केलं आणि आज आम्हाला त्या ठिकाणी आमचा सन्मान होत नसेल तर आम्ही आमचा सन्मान तिथे गहाण ठेवणार नाही. आणि ज्या पक्षाने आम्हाला बोलवून बीफॉर्म दिला त्या पक्षाचे, काँग्रेस पक्षाचे मी धन्यवाद मानतो की त्यांनी आम्हाला प्रवेश न करता बीफॉर्म देऊन मला पंचायत उमेदवारी दिली. त्यामुळे मी काँग्रेस पक्षाचे जाहीर असे आभार करतो.
बरं, लोकांचा कसा प्रतिसाद मिळतो?
आता ह्या परिसरामध्ये जिल्हा परिषद जी आपलं शेड्यूल होतं ते लांबोटा झालेले आहे. ह्या भागामध्ये अनेक लोकांनी ह्या जिल्हा परिषदेवर जिल्हा अध्यक्ष बसवलं, उपाध्यक्ष बसवलं. जेव्हा आम्ही मरुताई आम्ही फिरतो खेड्यामध्ये, अक्षरशः अनेक समस्या आहेत ग्रामीण भागातल्या. गटराच्या समस्या आहेत, रस्त्याला चालता येत नाही, शेतरस्त्याचे प्रश्न आहेत, मूलभूत प्रश्न आहेत. गेल्या 8-10 वर्षामध्ये स्थानिक स्वराज मतदारसंघाचे इलेक्शन झाले नाहीत. अनेक प्रश्न आहेत. त्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी आणि शिकलेले उमेदवार आहेत, प्रमोजी आहेत, चेअरमन आहेत, त्याला एक सामाजिक वारसा आहे. आम्ही बी देखील गेल्या 15 वर्षाच्या वयापासून आम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो, म्हणून आम्हाला यांच्या सगळ्या प्रश्नाची जाण आहे. म्हणून आम्ही आज शब्द दिलेला आहे, आम्हाला दोघाला जर येणाऱ्या 7 तारखेला जर पंचायत समितीमध्ये आणि जिल्हा परिषद घातलं तर येणारं आयुष्य हे माणसं पूर्ण समाजासाठी आम्ही आज श्यामगीर महाराजांच्या समाधी ठिकाणी आम्ही जाहीर केले. पहिल्यांदा मी बोलतो तसंच करतो.
मी बोलतो त्याप्रमाणे वागतो आणि राहणारा काळ हा शामगीर महाराजांची शपथ घेऊन सांगतो की येणारा काळ जी आमच्या समाजाच्या सर्वसामान्य शेतकऱ्याचे मूलभूत प्रश्न असतील, गोरगरिबाचे 18 पगड समाज असतील, शाहू फुले आंबेडकरांचा विचार आम्ही गेल्या 15-20 वर्षांनी करतोय आणि तोच विचार पुढे घालून येणाऱ्या काळामध्ये ह्या जनतेत राहू, त्यांची सेवा करण्याचा आम्ही आज शामगीर महाराजांच्या या ठिकाणी शपथ घेतलेली आहे. आम्हाला लोकांनी साथ द्यावी. येणाऱ्या काळामध्ये ज्यांचे काही मूलभूत प्रश्न असतील आम्ही सोडण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो.
बरं, 7 तारखेला मतदान आहे, 7 तारखेला मतदान आहे, लोकांना काय आवाहन करा मतदान?
सर्वप्रथम मी नागरिकांना एक आवाहन करू शकतो, आपले काँग्रेसचे जे जे मतदार आहेत ते घरातून जडावून बाहेर निघत नाहीत. तर सगळ्या काँग्रेस प्रेमींना आणि माझ्या गावाल्यांना एक आदेश म्हणजे हे आग्रह करतो आणि विनंती करतो की त्यांनी सर्वांनी घरातून बाहेरून प्रत्येकाला प्रवृत्त करून मतदान येणाऱ्या 7 तारखेला 7:30 ते 5:30 पर्यंत मतदानाचा टाईम आहे. जेवढं काही टक्केवारी मतदानाची वाढवता येईल त्या पद्धतीने आपल्याला मतदान करावं, हे मी सर्व माझ्या गावकऱ्यांना आवाहन करतो.
एकंदरीत आपण पाहिलं की हे होते भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे उमेदवार आणि त्यांचा जो कोतल शिवणीमध्ये जो प्रचार चालू आहे, अतिशय उत्साहात प्रचार चालू आहे आणि जनतेचा सुद्धा त्यांना तसाच प्रतिसाद मिळत आहे. न्यूज.